आज दुपारी श्री क्षेत्र नारायणगडाचे महंत गुरुवर्य शिवाजी महाराज आणि उपस्थित सकल मराठा समाजाच्या विनंतीला मान देऊन आणि सर्व समाजाने एकत्रित येऊन आणि मनोजदादा जरांगे पाटील यांच्या सर्व सहकार्यांनी मनोजदादांना त्या ठिकाणी कसंबसं सलाईन लावण्याचं काम केलं होतं.
टेन्शन आरक्षण कसं मिळणार? मरून नाही
त्यानंतर प्रत्येकाला हायसं वाटलं, प्रत्येकाला बरं वाटलं, परंतु जेव्हा एक सलाईन दिलं आणि त्यानंतर पुन्हा manoj jarange patil बऱ्यापैकी त्या ठिकाणी शुद्धीवर आले.
आणि आपल्या नेत्यांना तुझा अधिकारी आणि सरकारला धमकायचं.
त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला सलाईन लावलेलं आहे.
सरकार म्हणतं
अगोदर थोडंसं ते गोंधळलेल्या अवस्थेतच होते, त्यांच्या लक्षात येत नव्हतं किती लोक आलेले आहेत, काय करतायत.
त्यांची किती पण सरकार
परंतु जेव्हा एक सलाईन लावलं आणि थोडंसं दादा डोळे उघडून इकडे तिकडे बघायला लागले, त्यावेळेस त्यांच्या लक्षात आलं की आपल्याला सलाईन लावलंय आणि त्यांनी ते सलाईन लावलेलं काढायला सांगितलं.
अंमलबजावणी आपली टेन्शन आणि मला कोण सलाईन लावणार आहेत ना, ती अंमलबजावणी करायला
आणि त्यानंतर जो काही तिथे लोकांनी टाहो फोडला, आक्रोश फोडला, तो आपण या व्हिडिओमध्ये बघत आहोत.
उभं राहायचं कोण नाही
एखाद्या व्यक्तीला किती प्रेम मिळतंय, त्याचा हेतू जर प्रामाणिक असेल, त्याचं काम जर सगळ्यांच्या हिताचं असेल, तर कशा पद्धतीने लोक पाठीशी खंबीरपणे उभा राहतात तेच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघत आहोत.
ते काय घाला म्हणजे सरकारला इथं सलाईन बी लावा, सरकारला सलाईन लावलं, सलाईन बी लावा, तुमचा इथे येऊन घाला, आमचं अंमलबजावणी करा.
लाखो लोक आंतरवली सराटीमध्ये दाखल झालेले आहेत आणि लोक प्रचंड आक्रोश करत आहेत. दादा तुम्ही औषधोपचार घ्या, औषधोपचार घ्या, औषधोपचार घ्या, मनोज दादा तुम्ही औषधोपचार घ्या, अशा प्रकारच्या घोषणांनी सगळा परिसर दणाणून गेलेला आहे.
त्या अधिकाऱ्यांना सुद्धा अधिकाऱ्याला सुद्धा सांगायला पाहिजे, तुमचं डॉक्टर घेऊन या, आमची अंमलबजावणी करा आणि मग सलाईन लावा, तुमच्या सरकार
मनोज दादा त्या सगळ्यांचं ते बोलणं ऐकत आहेत आणि अशाही परिस्थितीत ते लोकांशी संवाद साधत आहेत. संयम राखा, शांतता बाळगा, मला त्रास होईल असं काही करू नका असं ते म्हणत आहेत.
हे आपलेच उठवते, आपलेच सलाईन लावते, आपलेच धमक्या देते, आपलेच झक मारते.
आणि लोक म्हणत आहेत की दादा तुम्ही काही करा, परंतु औषधोपचार घ्या. लोकांनी प्रचंड प्रचंड त्या ठिकाणी आग्रह केलेला आहे औषधोपचारासाठी.
सरकारला टेन्शन, ते खुशाल घरी झोपले सरकार. पण आम्हाला म्हणून देत नाही.
आणि त्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील कसे बसे औषधोपचार घ्यायला तयार होत आहेत.
मग कसं काय आम्हाला जातीला आरक्षण मिळेल कसं काय? आपलेच लोक आपले ते सरकारला धरून धरायचे, तर आपले लोक मला इकडे येऊन सलाईन लावले.
हा व्हिडिओ संपूर्ण पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
हे वीस एक जणांमुळे आपल्या अंमलबजावणी रखडली. आता कोण कोण येतं मला नाही सलाईन लावायला, हे झोपेत मला सलाईन लावलं. मी आता तर तोडून टाकला, मला जशी कळायला लागलं मी तोडून टाकलं. हे पाच मिनिटात लात लागला हे तोडून टाकलं मी लगेच. हा, हे सुद्धा ठेवणार नाही माझ्या. मला जातीपेक्षा तू मोठं नाही, मला माझ्या जातीला आरक्षण द्यायचंय आणि सरकारच्या ओरावर बसून जर नाही घेतली अंमलबजावणी तिथून पुढं मला बी खानदानी मार खाणार. मी इथून असाच उपोषणासहित मुंबईला बसत पुन्हा. हा, तर मी सरकारला सोडणार नाही, मी सरकारला सोडणार नाही. मला तुम्हाला सलाईन लावायचं ना, बिनधास्त लावा, पण आधी अंमलबजावणी कोणत्या दिवशी करणार आहे त्या सरकारनं सांगायचं की नीट माय घालायची नीट मग सलाईन लावायची, माय घालायची.
आणि सलाईन ज्यांनी ज्यांनी लावले ना त्यांनी गपचीप लावले लोकांची, त्यांनी आपण लगेच सरकारच्या मागं लागायचं, अधिकारी मागं लागायचं, तुमच्या माय घाला म्हणा. तर आमच्या माणसाला सलाईन लावलं होता, आता अंमलबजावणी केव्हा देता? ते तुमच्या मुंडकर पाहिजे होणाऱ्या अधिकाऱ्याला शिवाय आता सोडायचं नाही कोणाला. सगळ्यांनी शांततेत राहा. आता उपचार आपण आपल्याला देऊ नका, आपण आपल्या उपचार देऊ नका. सरकारच्या हाताने आवाज करू नका. मी काय सांगतो नीट ऐका आधी. आरडा करू नका, आरडा करू नका, आरडा. मी काय सांगतो नीट ऐका आधी. आरडा करू नको, मी काय सांगतो नीट ऐका. काय नाही आता जातीचं वाटोळं नको नको. मी काय सांगतो नीट ऐक. सरकारला सांगायचं सलाईन बी लाव, पाणी पाहिजे, अंमलबजावणी उद्या परवा दिवशी करतो का तर लावणे देतो. मुंडकरच पाहिजे तुम्हाला सरकारचं. त्यांना धारेवर धरा. इकडं मला कुठे सलाईन लावता, त्यांना म्हणा सलाईन बी लावा ना अंमलबजावणी बी द्या. ताकद वाया जाऊन देऊ नका, माय बापा वाटून होऊन जातीचं. काम आहे सरकारा. मी बी पाहिजे तुम्हाला हिरीत राहील, तुम्ही मला पाहिजे करू. जात नको समजून घेऊ, जात समजून घेऊ नका. मी आता काय सांगितलं तुम्हाला कळालं का भाषामध्ये? सरकारला धारेवर धरा, सरकारला म्हणा तुमची आई कुठे घालता तुम्ही, आमच्या मतावर तुम्ही मोठे झाले ते. तुम्हाला कळालं का मी काय म्हणलं? कळालं का? भंगारवरून वागू नका आणखी तरी. सरकारला धारेवर धरा, भंगारवरून वागू नका. आपल्या मतावर मोठे झाले अवलाद येतील. त्यांना म्हणा आधी आधी म्हणा अंमलबजावणी कधीच करता सांगा म्हणा. मीडियाचे माणसं तुम्हाला साथ द्यायला पक्के. त्यांना सांगा अंमलबजावणी कवाशी माय घालता तुमची, आमच्या मतावर मोठे झालेला आवडत आहे म्हणा तुम्ही, आम्ही सुखरात करू नको तुमची. आधी अंमलबजावणी करू नका, आरोग्य मोठे इथं आपले जातले तुम्ही अंमलबजावणी तुम्हाला लोक काय नाही तुम्ही सांगा सरकारला, सांगा सरकारला, सरकारला सांगा तुमची झक मारा म्हणा अंमलबजावणी
चालू करा त्याला, चालू करा.
चालू कर, चालू कर.
आता एक दिवसाचा उपचार घेतलेला आहे. आता एक दिवसाचा उपचार घेतलेला आहे, नीट समजून घ्या. आता सरकारला डायरेक्ट करा. इथून पुढचे सरकारला सांगा, आता इथून पुढचा उपचार तुम्ही करा म्हणा आणि आमच्या अंमलबजावणीचं सांगा. सरकार करतो करा.
चाला ना ते.
ऐका, काय सांगतो आधी, काय सांगतो ऐका. ऐका, मुख्य बोला त्रास होतो कसं ऐका, काय सांगतोय. मला बोलायला त्रास होतो छातीत, मी काय बोलतोय आधी नीट ऐका. माझ्या छातीत त्रास होतोय, मी काय बोलतोय. म्हणजे काय सांगतो मला का मी बोलायला त्रास होतो ऐका. माझ्या तोंडाला दोन सेकंद ऐका आधी. जमल्यास जर सरकार नाही दिलं ना, अठरा अठरा सरकार इकडे येत नाही आणि सरकारला सोडायचं नाही. आता सरकार मला असंच गाडीत टाका. यांचं अठरा एकोणीस तारखेपर्यंत वाट बघू. उपचार सरकारच करणार आणि अंमलबजावणी तारीख सरकार देणार, सरकारच देणार तारीख अंमलबजावणी. मला गाडी टाका. एक जण कोणी बिझी असलं तुम्ही येऊ नका ना बोला. तुम्हाला अडचण घालते, मी एकटा जातो. मला गाडी टाकून मोकळं करा.